ती साजरी करण्यासाठी इथं जे नागरिक जमलेले आहेत त्या माझ्या भावांनो आणि बहिणींनो, महात्मा गांधी नसते तर या देशाला स्वातंत्र्य मिळालं नसतं. महात्मा गांधींनी तलवार घेऊ नका किंवा हातात शस्त्र घेऊ नका का सांगितलं असेल की महात्मा गांधी गुजरातमध्ये काटेवाडमध्ये जन्माला आले. त्यांचे वडील, त्यांचे आजोबा, त्यांचे वडील दिवाण होते पोरबंदरच्या सरकारकडं, त्यामुळं मोठ्या पदावर असलेल्या घरातला हा पोरगा होता. पण यांच्यावर लहानपणापासून चांगले संस्कार होते आणि त्यामुळं हे मॅट्रिक झाले आणि मॅट्रिक झाल्यावर घरच्यांनी यांना लंडनला पाठवलं बॅरिस्टर व्हायला. बॅरिस्टरची त्यावेळेला मॅट्रिक नंतरची पाच सहा वर्षे लागायची त्याला, लॉचा अभ्यास करून तो माणूस बॅरिस्टर व्हायचा. गांधी बॅरिस्टर झाले आणि बॅरिस्टर झाल्यावर ते परत भारतात आले. गांधी हा सज्जन माणूस होता, अगदी सज्जन, आणि वकील सगळेच सज्जन असत नाहीत. गांधीची वकिली चालत नव्हती, पण आफ्रिकेमध्ये तिथं राहणाऱ्या भारतीयांवर अन्याय सुरू झालेला होता आणि म्हणून गांधींना आफ्रिकेमध्ये नेलं. आणि आफ्रिकेमध्ये गेल्यावर गांधीच्या लक्षात आलं की इथं भेद आहे, काळा गोरा भेद आहे, इंग्रज सरकार इथं अन्याय, ते इंग्रजच होते तिथं सरकार म्हणून. आणि मग हे गांधींना लक्षात आल्यावर गांधी म्हटले आपण यांना न्याय मिळवून द्यायचा. पण केव्हा म्हटले की गांधी रेल्वेतून येत होते आफ्रिकेमध्ये, बसलेले होते ते, आणि ते फर्स्ट क्लासच्या डब्यात होते. फर्स्ट क्लासच्या डब्यात आहेत म्हटल्यावर त्यांच्यावर दोन गोरे माणसं तिथं आली, गोरी सोल्जर. ते म्हटले काळ्या पट, म्हणजे oh black, you should not sit here, you go out, तू इथून बाजूला जा. मग ते आपल्या भाषेत कसं, ए काळ्या जरा बाजूला होतो. ते गांधी म्हटले मी फर्स्ट क्लासचं तिकीट काढलेलं आहे, माझा इथं बसायचा हक्क आहे, पण मी इथनं हलणार नाही. तर ते म्हटले तुला उचलून वाटेल ते करा, मी तुम्हाला काही प्रतिकार करणार नाही, पण उठायच्या वेळेला मी प्रतिकार करणार, मी तुम्हाला मारणार नाही, पण मी तुम्हाला सांगतोय की माझा इथं हक्क आहे, तुमच्या एवढाच माझा हक्क आहे, हे फर्स्ट क्लासचं तिकीट आहे. तर त्यांनी त्याला उचललं आणि ढकलून द्यायला लागले. तर त्या याला त्यांनी असं धरून ठेवलेलं होतं, ते असंही रेल्वे चढताना त्या गजाला असं धरून ठेवलेलं होतं. त्याच्यावर त्यांनी मोठ्या मोठ्या सोटे मारले, काट्या मारल्या. काट्या मारल्या, हा माणूस पडला, रेल्वे प्लॅटफॉर्मवर पडला. त्या दिवस गांधीने ठरवलं की तुमची इथली सत्ता नाही उलटून लावली तर बघा म्हणून, आणि डिसिजन घेतला. आणि मग तिथं ती आंदोलनं गांधीनं सुरू केली. आणि मग गांधीनं एवढं मोठं काम केलं आणि तिथल्या काळ्या रंगाच्या, आपल्याला सगळे गोरा असला तर काळं म्हणतात लक्षात ठेवा, तर या गोऱ्या लंग काळ्या माणसांना न्याय मिळवून दिला, समान हक्क मिळवून दिला आणि ते भारतात आले. भारतात आल्यावर त्यांना गळ घातली, आता तुम्ही इथं काम करा.
तर त्यांचे जे गुरु होते त्यांचं नाव होतं गोपाळ कृष्ण गोखले. ऐकले नाव? या गोक गोपाळ कृष्ण गोखलेंनी सांगितलं, भारतात काम करणं अवघड आहे. या देशातल्या माणसांना राष्ट्रीय भावना त्यांच्या मनात निर्माण केल्याशिवाय इंग्रज इथून जाऊ शकणार नाहीत. आणि ही निर्माण करून काय शस्त्राच्या आधारे करता येणार नाही आपल्याला. मग गांधी म्हटले, मग तुम्ही असं करा गांधी, तुम्ही संबंध देश बघा. त्यांनी संबंध देश बघितला, कोण शाळा शिकलेला नव्हता, सगळी अडाणी होती, कोण राज्य करते कोणाला काय कळत नव्हतं, गोरा राज्य करते एवढंच माहीत होतं, ते सुद्धा अनेक जणांना माहीत नव्हतं. तेव्हा गांधींनी ठरवलं की या लोकांच्या मनामध्ये मी भारतीय आहे आणि इंग्रज परकीय आहेत, त्यांना या देशातनं बाहेर घालवलं पाहिजे. यासाठीचं जे राष्ट्रीयत्व आहे ते आपण इथं तयार करायचं. अठराशे सत्तावन्नला लोकांनी बंड केलं आणि इंग्रजांना घालवण्याचा प्रयत्न केला. इंग्रजांच्या हातामध्ये सगळी शस्त्र होती, यांच्या हातामध्ये जरी असली तरी हे अपुरे होते. इंग्रजांचं सैनिक हे गोरं होतं का काळं होतं? तर काळं होतं. अख्ख्या कोल्हापूरला एकच गोरा माणूस होता, तो म्हणजे कलेक्टर, बाकी सगळी काळी.
आपलीच माणसं.
आपले माणसं शिकून त्यांनी तयार केली ती, आणि ती माणसं ब्रिटिशांच्याकडे काम करत होती. पोलीस ब्रिटिशांचे, सैन्य ब्रिटिशांचं, पण सैन्य कोणाचं? आपलं, पण अधिकार कोण गाजवणार? ब्रिटिश. त्यामुळं हे अठराशे सत्तावन्नचं बंड आपण हारलो, एकत्रित आलो होतो पण बंड हारलो. आणि मग इंग्रजांनी पूर्णपणे याच्यावर कब्जा केला आणि भारत गुलाम झाला, सगळे लोक गुलाम झाले. पण इंग्रजांनी एक चांगली गोष्ट काय केली की सगळ्यांना शिक्षण देण्याचा कायदा केला. ते म्हटले सगळ्याकडनं टॅक्स घेतोय, सगळ्यांनी शिकायला पाहिजे. पण आपण शिकलो नाही, पण आपल्यामध्ये जे उच्च जातीचे लोक होते त्यांना महत्त्व कळालं आणि ते शिकले. पण त्यातले काही लोक एकत्रित आले आणि इंडियन कॉ नॅशनल काँग्रेसची स्थापना केली अठराशे पंच्याऐंशीला. त्यांच्या मागण्या साध्या साध्या होत्या. त्या ब्रिटिश सरकारला ते मायबाप सरकार म्हणायचे, त्यांच्या विरोधात असं काय बोलायचे नाहीत. पण आम्हाला तुम्ही नोकरीत घ्या, आमच्या परीक्षा इथं घ्या, I C एसची परीक्षा आम्हाला भारतामध्ये घ्या, हे सगळ्या अटी त्यांनी घातल्या. आणि यासाठी इंग्लिश लोकांना काय वाटणार याच्याबद्दल, बरं झालं म्हणणार. पण मग गांधी आल्यावर गांधींच्या लक्षात आलं की या देशांच्या लोकांमध्ये राष्ट्रीयत्व निर्माण करायचं आहे, पण हातात शस्त्र घ्यायचे नाही का? तर एकोणीसशे एकोणीसला जालियनवाला बाग झालेलं होतं. तिथल्या शेतकऱ्यांनी एक मोठं आंदोलन केलेलं होतं ब्रिटिश गव्हर्नमेंटच्या विरोधात. आणि त्यावेळेला जनरल डायरनं फायर म्हणून आदेश दिल्यावर सगळी माणसाची मा पाखरं मारतात त्यासारखी मारलेली होती. तेव्हा ते ब्रिटिश गव्हर्नमेंट आहे, त्याचे अधिकार आहेत आणि ते आपले लोक तिथं काम करतात. आपले लोक जेव्हा बदलतील तेव्हाच आपण इंग्रजांना घालवू शकतो. म्हणून आता लढाईच्या मार्गानं किंवा क्रांतीच्या, सशस्त्र क्रांतीच्या मार्गानं आपण हे करू शकत नाही. याचा अभ्यास गांधींनी केलेला होता.
गांधी लोक म्हणतात की या मार्गानं कधी स्वातंत्र्य मिळेल काय, तर पहिला प्रश्न त्यांनी घेतला. चंपारण्यात गेले एकोणीसशे सतराला, तिथं शेतकऱ्यांचे जे मळे होते त्यामध्ये नीळ नावाचं जे झाड आहे, माहिती आहे नीळ, त्याला इंग्रजीमध्ये म्हणतात इंडिगो. तर ते झाड शेतकरी लावत होते, त्याची नीळ तयार व्हायची आणि ती सगळी लंडनला जायची कापडाला ब्लीच करायला. पांढरं कापड करायचं असेल त्याला नीळ घालायला लागायची, त्यामुळे ती सगळी तिकडं जायची. त्यामग निळीचा सत्याग्रह, त्या शेतकऱ्यांना सांगितलं एकत्रित या, मी सत्याग्रह करा करतो. आणि त्या पद्धतीनं गांधीनं सत्याग्रह केला आणि ब्रिटिश गव्हर्नमेंट नमलं, त्यांनी त्यांना हक्क दिले. एकोणीसशे एकोणीसला जालियनवाला बाग घडलं. त्यानंतर गांधीनं आणखीन एक मुवमेंट घेतली. ती मुवमेंट अशी होती की मिठाचा सत्याग्रह. मीठ उचलायचं, तीस नाही तीस नाही तीसच्या अगोदर काय, मिठाचा सत्याग्रह.
एकोणीसशे एकोणीसशे तीस.
मीठ उचलायचं, मीठ तुम्ही उचलायचं, मीठ महाग होतं त्यावेळेला, त्यामुळे जुनी माणसं म्हणतात पहिलं सगळी स्वस्त आहे मीठ महाग होतं म्हणायचं. तर मीठ उचलायचं, मीठ उचलायचं आणि काय करायचं, वंदे मातरम म्हणायचं. मीठ उचलताना तुम्हाला पोलीस मारणार, बेदम मारणार, पण कुणी त्यांच्यावर हात उगारायचा नाही. तुम्ही कलम मोडले एकशे चव्वेचाळीस म्हणून तुम्हाला अटक करणार. मग हे लोक तयार झाले, काही सगळी भित्रीच होती पण त्यातली काही तयार झाली. मग हे तयार झाल्यावर मीठ उचलायची पण प्रतिकार करायची नाहीत. आणि मग त्यांना गाडीत घालून न्यायचे. तो नेला मॅजिस्ट्रेटच्या समोर उभा करायचे. असं उभा केलं की त्याला मॅजिस्ट्रेट विचारायचा, काय तुम्ही कायदा मोडला? होय. तुम्ही पोलिसांना मारलं? नाही. तुम्ही आणि कोणावर काय केलं? नाही. सरकारचं काय जाळलं? नाही. मग काय केलं? मीठ उचललं. त्या जजाची पण पंचायत व्हायची, याला काय अपराधच नाही हो, नुसतं मीठ उचलले, त्यामुळे याला शिक्षा द्या. मग जज म्हणायचा याला तीन आठवडे, याला दोन आठवडे, त्याच्या मनात येईल ती शिक्षा द्यायचा. ती तेवढी शिक्षा देशभर चाललं हे, तेवढ्यावर ते गप बसेल की नाही? आलं झालं परत मीठ उचलायचं गट्टा करून. काय हे लक्षात घ्या. आणि मीठ उचलताना त्यांच्या मनात काय आलं, आपण कुणाच्या विरोधात आहे? इंग्रजांच्या विरोधात आहे. आले की नाही? It's called nationalism. याला म्हणायचं राष्ट्रीयत्व, याला म्हणायचं भारतीय राष्ट्रीयत्व. राष्ट्रीयत्व हिंदूचं राष्ट्रीयत्व, मुसलमानाचं नाही, ख्रिश्चनाचं नाही, पारशांचं नाही, मराठ्याचं नाही का न्हाव्याचं नाही. कुणाचं राष्ट्रीयत्व? भारतीयत्व. We all are Indian. आम्ही कोण आहोत? भारतीय आहोत.
भारतीय.
हा, ही जाणीव होती त्याच्यामध्ये. आणि मग एक पाच मिनिटं फक्त तुम्हाला सांगतो आणि मग सत्तेचाळीस वर येतो. जवळजवळ हा इतिहास दोन हजार पानांचा आहे, लक्षात घ्या. आम्हाला पोरांना शिकवताना तेवढं शिकवावं लागते, पण त्यातनं पण ती शिकत नाही. पण गांधी नंतर गांधींना अशी एक मुवमेंट काढली, सविनय कायदेभंग.